Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे सहा एप्रिल आणि आज आहे श्रीरामनवमी. तर सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी श्रीरामनवमी. आणि आज आम्हाला जायचं आहे गावाकडे. साईबाबाच्या मंदिरामध्ये आज श्रीरामाचा पाळणा घालतो. म्हणजे बारा वाजेपर्यंत सगळी तयारी आम्हाला करायची आहे, म्हणून थोडंसं लवकरच घरातनं निघणार आहोत. तर अगोदर मला घरची कामं सगळी आवरायची आहेत, म्हणजे आज थोडंसं लवकरच उठलेली आहे. पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे, झाडून पुसून अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून सगळी कामं आवरलेली आहेत. आणि आज दिनेश पप्पा गॅरेजला पण गेलेले नाही आहेत, म्हणजे आठ वाजता आम्ही घरातनं निघणार आहोत. तर हे म्हणले एक तासासाठी कुठे जायचं म्हणून घरीच थांबलेले आहेत. आणखीन यांची आंघोळ वगैरे झालेली आणि बाहेर काहीतरी काम होतं, बाहेर गेले होते, आत्ता आलेले आहेत. आणि दिनेश ही दूध घेऊन आलेला आहे, म्हणजे मॉर्निंगला लवकर खेळायला जातो, थोडा वेळ खेळून आला आणि येते वेळेस दूध घेऊन आलेला आहे. तर सगळ्यांचा आपापला रुटीन सुरू आहे. तर दूध पण आलेलं आहे, थोडेफार फुलं पण मी आणायला सांगितलेले आहेत, कारण आता मला लवकर देवपूजा करायची आहे. आणि मी आज ही साडी घातलेली आहे, कारण आता आंघोळ करून मी अगोदरच रेडी झालेली आहे, कारण वेगळा वेळ भेटत नाही, नंतर घाईगडबडी खूप करत असतात. ज्या दिवशी दिनेश पप्पा घरी असतात आणि कुठेतरी आम्हाला जायचं आहे घाईगडबडीत, खूप घाईगडबड असते त्यांची की लवकर निघायचं आहे, लवकर निघायचं आहे सुरू असतं त्यांचं. तर अगोदर मी रोजची देवपूजा करून घेते. तर पाणी भरून घेतलेलं आहे आणि यांना म्हटलं तोपर्यंत तुमचं पण आवरून घ्या, बाबांचं यांचं दोघांचं आवरेल तोपर्यंत मी देवपूजा करून घेते आणि सगळ्यांसाठी पोहे बनवते, म्हणजे सगळ्यांचा नाश्ताही होईल. आणि तोपर्यंत मी दूध गरम करून घेते, चहा बनवून घेते. मी काही खाणार नाही, इतक्या लवकर खाण्याची सवय नाही आहे मला, फक्त चहा करून घेते, चहा सगळ्यांसाठी. तिकडे देव सगळे उचलून मी किचन काउंटरवर ठेवते. फुलं पण आलेले आहेत, दिनेश लवकरच घेऊन आलेला आहे. तर पटकन मी देवपूजा करून घेते. जी ही माझी कामं होती मॉर्निंगची लवकरच आवरलेली आहेत मी, कारण कसं असतं ना, कुठंतरी जायचं आहे आपल्याला, तर त्या दिवशी खूप घाईगडबड असते. आपण एक्स्ट्राची कामं न काढता जी रेग्युलर कामं आहेत ती थोडीशी फास्टमध्ये आवरतो, कारण आपल्याला जायचं असतं त्यामुळे. <laughs> नाहीतर रेग्युलर कसं ह्याच कामाला खूप लेट होतो मला, कधी कधी नऊ कधी कधी दहा पण वाजतात. पण आज नाही, आज मी लवकरच सगळी कामं आवरून घेतलेली आहे. तिकडे छोटा हंडा पण मी भरून घेत आहे, म्हणजे एक मोठा हंडा मी भरून ठेवलेला आहे, छोटा हंडा पण मी देवासाठी भरून घेत आहे. तोपर्यंत हे पण आंघोळ वगैरे करत आहेत आणि बाबांसाठी इकडे दुसरं पाणी गरम करायला ठेवत आहेत. तर सगळ्यांचं आपापलं चालू आहे. ज्या दिवशी दिनेश बाबा घरी असतात थोडीफार माझी पण हेल्प होते, म्हणजे प्रत्येक कामात ते मदत करत असतात, दिनेश करत असतो. कारण कुठेतरी जायचं तर थोडीशी कामं आपली जी आहेत ना लवकर आवरायची असतात, मग सगळ्यांची मदत असली तर ते काम थोडंसं फास्ट होतं. आणि आज तसं तरी लवकरच निघायचं होतं, सगळी कामं वेळेत आवरून. तर देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. हळदी कुंकू चंदन लावून घेऊया. फुलं तरी दिनेशने आणलेली आहेत, फुलंही वाहून घेते, दीप प्रज्वलित करते.
तर देवपूजा झाल्यानंतर म्हणजे देवाच्या कामापासून फ्री झाले की मग मी पोहे बनवते. पोह्यासाठी मिरची, कांदा, कोथिंबीर हे सगळी तयारी करून घ्यायची, बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इकडं विनाकारण शिंका येतात. आता तरी गरमी आहे तरी पण बघा मला सतत शिंका येत असतात. आता काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. तिकडे देवांना मी फुलं वाहिलीत. आज ना लाल फुलं भेटलेली नाही आहेत मला, जे आहेत स्वास्तिकचीच फुलं दिनेशने घेऊन आले आहेत थोडीफार, पण मुलं ना ते सगळं म्हणजे आणत नाहीत. <laughs> मी गेले ना सगळी फुलं घेऊन येते कलरफुल, कारण मला वाटतं आपला देवारा जे आहे ना एकदम व्हाईट अँड व्हाईट आहे आणि व्हाईट देवारा आणि व्हाईट कलरची फुलं एकदम पांढरं शुभ्र दिसतं ते, त्यामुळे थोडंसं कलरफुल असला ठीक वाटतं. तर मी नंतर जाऊन ही जी सदाफुले आहे ना ते घेऊन आलेली आहे आणि पायऱ्यावरती ठेवलेली आहे. तर इकडे बघू शकता बाबांचं पण आवरलेलं आहे, गंध वगैरे लावून घेत आहेत ते. आता पटकन पोहे बनवून घेते आणि काडीपेटी जे आहे ना ते पण भिजलेले आहे. तर एक वेगळी म्हणजे नवीन काडीपेटी मी दिनेशला इकडे काढायला लावलेली आहे. म्हणत आहे जे पाण्यात भिजले तेच मी ओढून दाखवेन मम्मी, पण ते चलत नाही. मी भरपूर प्रयत्न केला. नंतर इकडे मी दीप प्रज्वलित केलेला आहे आणि धूप पण इकडे मी लावून घेतलेली आहे. म्हणजे धूप मी चोळून लावत असते, म्हणजे कुठेही थांबत नाही. ते कसं असतं ना, एक एक धूप अशी येतात ना एकदम निबरकट व्यवस्थित चालत नाहीत, तर तशी धूप असली ना थोडंसं चोळून लावायचं म्हणजे व्यवस्थित चालते, कुठेही थांबणार नाही. तर असं होतं ना की धूप अर्धी चालते आणि अर्धी तशीच राहून जाते. तर तशा मग अशा पद्धतीने चोळून लावायचं म्हणजे पूर्णपणे धूप व्यवस्थित छान जळते ते. तर यांचं पण आवरलेलं आहे. तर यांच्यासाठी कपडे पण काढून द्यायचे. त्यांनी काहीतरी यांना भेटत नव्हतं चावी, म्हणजे म्हणत होते की चावी भेटत नाही आहे, तर ती चावी ना कुठं ठेवली मलाही आठवण नाही, शोधायची म्हणजे शोधत होते भरपूर वेळ झालं भेटत नव्हती. तरी पण आणखीन एक वेळा बघून घेते. म्हणजे खूप दिवस झाला तिला ना मला पण एक एका ठिकाणी ठेवतो आपण, एका ठिकाणी शोधत असतो आणि ज्या वेळेत घाई गडबड आहे त्यावेळेत आपण शोधतो, त्यावेळेत भेटत नाही ते मला. काहीतरी वेगळी कामं केली, काहीतरी वेगळं मी बघायला गेले आणि ती चावी हातात येते, पण आता शोधत तर भेटत नव्हती. मॉर्निंगपासून हाच गोंधळ चालू आहे. हे म्हणत होते की ती चावी पाहिजे, मला भेटत नव्हती, असाच गोंधळ चालू आहे. तर असो मी नंतर ती चावी बघेन. अगोदर इकडे पोहे बनवून घेते. देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन, उमरापूजन झालेलं आहे, सगळ्यांचं आवरलेलं पण आहे. आता पटकन मी पोहे बनवून घेते. तर पोहे काढून घेतले, भिजवून घेते, थोडे भिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची पूर्ण तयारी करून घेते. आणि थोडंसं लवकरच आम्ही घरातनं निघणार आहोत, कारण तिकडं गावाकडे गेल्यानंतरही थोडंफार आवरायचं आहे. काल जाऊन थोडीशी तयारी करून आलेली आहेत, म्हणजे स्वयंपाक काय काय बनणार थोडंफार सगळं नेऊन किराणा वगैरे नेऊन टाकलेले, जसं तांदूळ, खीर बनणार आहे, त्याच्यासाठी रवा म्हणजे जे केसरी रवा येतो ना तर त्याच रव्याची खीर बनवायची आहे. तर ही सगळी सामग्री कालच हे नेऊन ठेवून आलेले आहेत. परत स्वयंपाकाला कोण येणार काय नाही, हे सगळं नियोजन झालेलं आहे. म्हणजे सगळे मित्रमंडळी मिळून कालच हा सगळा नियोजन करून ठेवलेले आहेत. आता गेल्यानंतर फक्त जी तयारी आहे ते करायची आहे, पाणी वगैरे आणून देणं, परत आता असतंच, आता सगळे चार चौघाचा स्वयंपाक बनणार आणि सगळे मिळून बनवणार, तर थोडंसं लवकरच घरातनं निघायचं आहे. त्यामुळेच हे आज गॅरेजला पण गेलेले नाही आहेत. आणि <laughs> बघूया आता पूजा काय काय तयारी करेल, म्हणजे कालच सांगून आलेले सगळी सामग्री पण नेऊन ठेवलेली आहे. इकडे पोह्याची पूर्ण तयारी झालेली आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तोपर्यंत दूध पण गरम करून घेते. म्हणजे दूध गरम करून ठेवलं तर खराब होत नाही, कारण आता गेल्यानंतर कधी येणार काय माहिती. म्हणजे बारा वाजता रामाचा पाळणा घालायचा आहे, पण त्यानंतर जेवणं खाणं सगळ्यांना बोलणं, म्हणजे गावाकडे कधीतरी जात असते मी आणि सगळेजण भेटतात, मग सगळ्यांना बोलणं पण गरजेचं होतं आणि त्यामध्येच भरपूर वेळ जातो. तर घरी यायला मला चार तरी वाजणार आहेत आणि बाकीची कुठलीही कामं मी आज घरातली आवरलेली नाहीत, कारण आज उठल्यानंतर जे पारसे कामं आहेत ते अगोदर झाले, आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि पोहे बनत आहेत. बाकीचे जेही भांडे कुंडे आहेत, कपडे आहेत, हे काहीच आता मी करणार नाही, कारण थोडंसं लवकरच आम्हाला निघायचं होतं. म्हणजे आठ वाजता घरातनं निघायचं आहे असं दिनेश पप्पा म्हणत होते, तरी पण आता आठ वाजलेलेच आहेत. मॉर्निंगची वेळ खूप फास्टमध्ये जाते, तसं झाले. तर असं इकडं अगोदर मी पोहे बनवते. तर पोहे भिजवले, त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मिक्स करून ठेवलं. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची सगळं टाकलेलं आहे, परतून घेतलं आणि नंतर मी कोथिंबीर आणि हळदी पावडर टाकलेली आहे, परतून घेतलेलं आहे आणि फोडणीमध्ये मी भिजवलेले पोहे टाकलेले आहेत. आता परतून घेऊया. एकदम टेस्टी पोहे बनून तयार होतात आणि झटपट बनतात. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, जेव्हा ही घाई गडबड आहे ना त्यावेळी पोहे आणि सुशेला असा नाश्ता कमी वेळात खूप झटपट बनतो आणि खाण्यासाठी खूपच छान लागतो. तिकडे मी छान मिक्स करून घेतलेला आहे. कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया, तोपर्यंत दूध पण गरम झालेलं आहे. तर माझ्यासाठी चहा बनेल, यांच्यासाठी पोहे देत आहे. बाबा आणि दिनेशचे पप्पा दोघंजण नाश्ता करून घेतील. दिनेशचं पण आणखीन आवरायचं आहे, म्हणजे काहीतरी काही कामात लागतो, तो पण एक्स्ट्राची कामं काढतात. केव्हापासून म्हणते की लवकर आवर, लवकर आंघोळ कर, पण थोडासा लेट झालेलाच आहे दिनेशला. तर इकडे पोहे बनलेले आहेत, अगोदर मी बाबांना आणि यांना दिलेले, दोघंजण नाश्ता करून घेतील आणि दिनेशसाठी इकडे मी ठेवलेले आहेत. माझ्यासाठी काही मी बनवलेले नाहीत, कारण एकतर पोह्यानं माझी तब्येत बिघडते, पीत वगैरे खूप आहे मला आणि असं म्हणतात की पोह्यानं पीत वाढतं, त्यामुळे माझ्यासाठी काही बनवले नाहीत आणि इतक्या लवकर खाण्याची सवय पण नाही आहे मला, त्यामुळे माझ्यासाठी फक्त इकडे चहा बनत आहे. तर देवपूजा झाली ना खरंच खूप छान वाटत आहे. म्हणजे मॉर्निंगला लवकर देवपूजा केली ना खरंच खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं आणि खूपच फ्रेश वाटतं. एकतरी मॉर्निंगचं छान असं वातावरण आणि त्यामध्ये देवपूजा केली, दीप प्रज्वलित केला आणि धूप लावली ना इतकं छान वाटतं. असं वाटतं की आपण घरात नाही मंदिरात आहोत, इतकं छान प्रसन्न वाटतं. तर इकडे बघू शकता दूध पण गरम झालेलं आहे आणि चहा बनत ठेवलेला आहे. आणि जी चहा पावडर मी प डब्यात भरून ठेवलेली ती नाही घेतलेली आणि काल दुसरी चहा पावडर आणलेली आहे आणि म्हणत होते छान आहे, म्हणजे मी तिथली आणते आणि त्यांना त्याचा चहा आवडत नाही आणि मला तिथली चहापत्तीचा चहा खूप आवडतो, कारण लहानपणापासून मी तेच पिलेले, साधं सिंपल. आणि यांनी जे चहा पावडर आणलेली आहे ते हॉटेलमध्ये बनवतात चहा असं म्हणत होते आणि तिथूनच आणलेले आहेत आणि खरंच चहा एकदम हॉटेलसारखा झालेला होता. यामध्ये थोडीशी विलायची पावडर पण मी टाकलेली होती. आज खूपच छान टेस्टी चहा बनलेला होता. तर चहा बनतच आहे आणखीन इकडं, तोपर्यंत मी इकडं थोडासा पसारा झाले ते पण आवरत आहे. आणि इकडे एका गंजामध्ये पाणी वगैरे भरून ठेवलेलं होतं, ते पण सांडालोंडा होतो कारण किचनमध्ये स्पेस एकदम कमी आहे, त्यामुळे ते पण मी काढून साईडला ठेवलेलं आहे. आणि दिनेशला म्हणलं तोपर्यंत तू नाश्ता करून घे, म्हणजे आवरलेलं आहे दिनेश जाण्यासाठी आता रेडी आहे. तर म्हणलं पोहे बनवलेलेच आहे, तर पोहे खाऊन घे. तर इकडे दिनेशी पोहे खाऊन घेत आहे, ताटलीत देत होते पण नाही ताटलीत खायचे नाहीत, जसं जसं मी बनवलेले कढईमध्ये ते कढईच घेऊन बसलेला आहे. तर दिनेश इकडे नाश्ता चालू आहे, म्हणते मग मी आता तुझ्याकडे वेळ नाही, म्हणजे काहीतरी निमित्त लावत असतो, म्हणजे छोटी मोठी कामं करायला मुलाला आवडत नाही आहेत तसं आहे. मी ताटलीत घे म्हणलं ते ताटलीत घ्यावंच वाटत नाही, तर मला म्हणतो मम्मी तुला आता जायला वेळ होतो, भांडे खूप सारे पडतात, त्यामुळे मी कढईतच घेतो, म्हणजे वेगळी ताटली होणार नाही आणखीन क्लीन करण्यासाठी.
तर इकडे बघू शकता आणि एका ताटलीमध्ये ते सगळ्या मिरच्या वगैरे सगळं काढून ठेवत आहे. आता ते तर ताटली होणारच होती, फक्त मुलांना निमित्त लावायचं असतं. तर चहा तर बनलेला आहे, तर यांना पण चहा दिलेले, बाबा काही चहा घेत नाहीत, मी पण घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम असा चहा घ्यायला. तर मी चहा घेतच होते, तितक्या ते म्हणत होते की अगोदर गंध घे, नंतर लक्षात राहत नाही. तर हो, घाई गडबडीत लक्षात राहत नाही. तर हे शिर्डीहून आणलेलं गंधही खूप छान आहे. तर पसारा उचलून मी किचन काउंटरवर ठेवलेलं आहे. तर भांडे वगैरे काहीच क्लीन केलेलं नाही आहे मी, अगोदर तिकडे जाण्याची पूर्ण तयारी करून घेत आहे. गंध वगैरे किंवा कवरमध्ये मी पॅक करून घेत आहे. हे गंध ना खूप छान आहे, शिर्डीहून आणलेलं आहे आणि यामध्ये एक वेगळा सुगंध येतो, म्हणजे खूप प्रसन्न वाटते हे गंध लावल्यानंतर. तर थोडंसं गंध घेतला आणि चहा इकडे गार होत आहे, म्हणजे प्रत्येक वेळी असंच होतं. मी चहा बनवते आणि कुठल्या तरी कामात लागते आणि ते तोपर्यंत चहा एकदम गार होतो, तसंच होतं प्रत्येक वेळी. तिकडे गंध मी घेतलेले आणि एका पिशवीत ठेवलेले, म्हणजे जात वेळेस ना आठवण राहत नाही घाई गडबडीमध्ये, म्हणून मी सगळे एकत्र ठेवले जे जे आता मला घेऊन जायचं आहे. म्हणजे तिथं पाळण्याला पाच सुहासनींना ब्लाऊज पिसा करायचे आहे, दस्ती, टोपी, नवीन काही कपडे, सवळं, परत एक शाल सगळं आणलेलं आहे. नवीन कपडे काल घेऊन आलेले ते ते पण कवर मी बाहेर उचलून ठेवले. त्यामध्ये जे जी पूजेची सामग्री मला न्यायची आहे ती सगळी मी बाहेर ठेवलेली आहे. आणि चहा पण पिऊन घेतला आहे. बघू शकता इथं पसारा खूप झालेला आहे. तर आता मी पसारा काही आवरलेला नाही आहे, असू दे म्हणलं. खिडकी वगैरे सगळी बंद केलेली आहे, दूध झाकून ठेवलेलं आहे. तर आवरलेलं आहे माझं सगळं, बाकीची कामं आल्यानंतर करणार आहे. आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे आठ सव्वा आठ वाजलेले आहेत. तर चला आता पटकन जाऊया. तर हे पण रेडी होऊन अगोदरच बसलेले आहेत, बाबांचं पण आवरलेलं आहे, दिनेशचं पण आवरलेलं आहे. लेट होतो तो मलाच, कारण मला सगळं आवरायचं असतं, हे झाकून ठेवायचं आहे, ते करायचं आहे, हे करायचं आहे, दार लावायचं आहे, खूप सारं असतं आपल्या मागं. असं नाही की पुरुषासारखं आपण रेडी होऊन बाहेर बसतो आणि रेडी तुझं झालं की नाही, तुझं झालं की नाही चालूच असतं त्यांचं. आणि त्यांना वाटतं की आपण खूप लेट करतो, पण लेट नाही, सगळी कामं आवरणंही गरजेचं आहे, कारण जिथल्या तिथं पडतं सगळं. आणि तसं तर मी काही पसारा वगैरे आवरलेला नाही, फक्त सगळं झाकून ठेवलं, खिडक्या वगैरे बंद केल्या आणि सगळे दार पण मी बंद केलेले आहेत. तर चला आता पटकन <laughs> जायला निघूया. यांना खूपच घाई गडबड आहे म्हणत आहेत, तिथं पण जाऊन आवरायचे सगळं. काल जाऊन थोडंफार आवरून आलेले आहेत, तरी पण म्हणत आहेत आणखीन खूप सारं, म्हणजे आता स्वयंपाक पाण्याचं जे हे आहे, कोथिंबीर निवडून देणं, परत लसूण सोलून देणं, वाटण करून देणं, मसाले तयार करून देणं, ही सगळी तयारी आहे. तर गेल्यानंतर पटकन मी आणि पूजा ही सगळी तयारी करू. तर थोडंसं लवकरच आम्ही घरातनं निघालेलो आहोत. तर कार पण आज दारासमोर आलेली आहे, बघू शकता. प्रत्येक वेळी समोर आणत नाही तिथं, कारण रोड नाही आहे आपल्या दारासमोर, त्यामुळे मेन रोडमध्ये तिथंच थांबवतात. तर आज घेऊन आले तिकडे, म्हणजे दारासमोर ना खूप दगडं आहेत त्यामुळेच आणत नाही आहेत. तर असं आवरलेलं आहे सगळं. आता मी, बाबा आणि हे, आणि इथं जवळ घर आहे, शेजारी घर आहे, ते ते माय पण येत आहेत. तर आम्ही चौघजण जात आहोत कारमध्ये आणि दिनेश बाईक घेऊन येईल, कारण तिथं पण काही सामान लागलं तर आणण्यासाठी बाईक तर लागणारच आहे, म्हणून दिनेश बाईकवर येईल आणि आम्ही सगळे कारला जात आहोत. तर इकडे घेतलेले बाबांचं पाणी, या पाण्याचा रंग चेंज दिसत आहे ना, म्हणजे बाबा काहीतरी आयुर्वेदिक काड्या टाकून त्यामध्ये ते पाणी उकळून पित असतात, त्यामुळे त्या पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. तर सगळेजण घरातनं आम्ही निघालेलो, त्या माय पण आलेले आहेत, आम्ही पण सगळेजण आलेलो आहोत. आणि जास्त दूर नाही आमचं गाव, जवळपासच आहे. जसं मी प्रत्येक वेळी तुम्हाला म्हणत असते, फक्त आठ किलोमीटरवरतीच आमचं गाव आहे. आमचं गाव आहे सोनाळ, आम्ही राहतो कमलनगरला. प्रत्येक वेळी अशी कमेंट असते की ताई तुझं गाव कुठलं आहे, तू कुठं राहते.
तर आम्ही आमचं गाव सोनाळे, पण आम्ही कमलनगरला राहतो. तर फायनली आम्ही सोनाळे येऊन पोहोचलेलो आहोत आणि इकडं पूजानं कोथिंबीर निवडून ठेवलेली होती आणि ती बारीक चिरून द्यायची आहे, म्हणजे आमटी बनणार आहे. कोथिंबीर वगैरे टाकून खूप छान कार्यक्रमातली आमटी बनते, बेसन वगैरे टाकून बनवली जाते. म्हणजे एकतर वरण बनतं किंवा आमटी बनवतात, पण आमटी बनत आहे आज. आणि खीर बनणार आहे आणि भात हा स्वयंपाक आज प्रसादामध्ये बनणार आहे. आणि इकडे बघू शकता जसं आपल्या घरी शेरू आहे ती इथं पण एक डॉगी आहे आणि खूप खेळ करतो. आणि याला एक सवय अशी लावली की आतमध्ये बांधतात, त्याला बाहेर नेल्यानं खूप ओरडायला लागलेलं होतं, त्यामुळे परत पूजानं आतमध्ये आणून बांधलेलं आहे. म्हणजे कसं माणसात राहायची सवय याला झालेली आहे, त्यामुळे बघू शकता कसं खेळ करत आहे, लपणाचपणी खेळत आहे, सोफ्याच्या खाली जातं, परत पकडायला येत आहे. इतकं खेळ करत होतं ना की त्याच्यामध्येच मन लागलेलं होतं सगळ्यांचं. दिनेश, आजे सगळ्यांनाच या छोट्या शेरूनं लाडीगोडी लावलेली होती, सगळे याच्याजवळ येऊन बसत होते. तर असं इकडं कोथिंबीर वगैरे निवडून दिलेली आहे आणि फुलाचे हार कालच बनवून ठेवले आहेत आणि थोडेफार बनवलेलेच आणलेले आहेत. म्हणजे आता तितका वेळ नसतो की हार वगैरे याच वेळेस बनवणं. आणि इकडं स्वयंपाकाची तर पूर्ण तयारी होत आहे, स्वयंपाकी लावलेले आहेत आणि तिथंच साईबाबांच्या मंदिरापाशी स्वयंपाक वगैरे होत आहे. इकडं बघू शकता शे छोट्या शेरू शेरूला बाहेर बांधलेलं होतं, खूप आरडाओरडा चालू होता त्याचा, परत घेऊन आलेला आहे आणि सगळ्यासोबत राहण्याची सवय झालेली आहे, त्याला एकटं राहावंसं वाटत नाही. इकडे फुलाचा गजरा वगैरे करत आहेत ताई आणि सगळ्यांची चर्चा आपापली चालू आहे. म्हणजे चार चौघं जमले तर सगळ्यांची आपापली मीटिंग चालू असते, कुणाचं काही आहे तर कुणाचं काही आहे. तर आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे अकरा सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि बारा वाजता श्रीरामाचा पाळणा घालायचा आहे. तर सगळ्यांना सांगितलेलं आहे, म्हणजे आता कुणाच्या घरी जाऊन तर कोणी बोलवलेलं नाही, कारण हे मंदिरात ठेवलेले कार्यक्रम, फक्त जे माईक असतं माईकमध्ये सांगितलेलं आहे की सगळेजण या. तर आता थोड्या वेळात सगळेजण येतील, म्हणजे सगळ्यांना टायमिंग माहिती आहे, बारा वाजता पाळणा घालायचा असतो. तर थोड्या वेळात सगळेजण येतील, तोपर्यंत इकडे सगळी तयारी होत आहे. बघू शकता जबरदस्त तयारी सुरू आहे श्रीरामाची, म्हणजे पाळण्याची. तर इकडे पाळण्याला फुलं वगैरे लावून छान सजवलेलं आहे. परत इकडे साईबाबांच्या मंदिरामध्ये छान डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता खूपच सुंदर असं दिसत आहे. साईबाबांचं मंदिर पूर्ण झालेलं नाही, तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्येही. हेच बांधकाम झालेलं इतकं, पण आणखीन वरती बांधकाम चाल म्हणजे व्हायचं आहे, कळस चढवायचं आहे. वरती फक्त अशा पद्धतीनं पत्र घातलेले आहेत, म्हणजे टेंट जसं असतं ना तशा पद्धतीनं हे आहे. आणि इकडं बघू शकता छान असं डेकोरेशन केलेलं आहे, सगळीकडे फुलाचे हार बांधलेले आहेत आणि इकडे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. खूपच सुंदर असं दिसत आहे अशा साईबाबांचं मंदिर. आणि श्रीरामाचा पाळणा तरी खूपच सुंदर असं सजवण्यात आलेला आहे आणि रांगोळ्या पण काढलेल्या आहेत. तरी सगळी तयारी झालेली आहे. आणि आता आम्ही इकडं आरतीचं ताट पण तयार केलेलं आहे आणि या ताईनं गजरा पण बनवलेला आहे. तर आरत्या समय हे सगळं घेऊन जाते, एक एक पूजेची सामग्री मी घेऊन जात आहे, म्हणजे ब्लाऊज पिसा परत हे ते आम्ही नवीन घेऊन आलेलं आहे. परत आता पाळण्याच्या खाली अंतरण्यासाठी एक शाल घेऊन आलेली मी नवीन, कारण आता जी बायका येतात येत्या वेळेस ना तांदूळ आणि त्यामध्ये लसूण वगैरे टाकून घेऊन येतात, म्हणजे पाळण्याला तसंच येत नाहीत. तर सगळेजण तांदूळ गहू सगळं घेऊन आलेले आहे. तर इथं जी मी शाल अंतरलेली आहे त्या शालावरती सगळे आणलेले तांदूळ टाकलेले आहेत. परत बाकीची पूर्ण तयारी इकडे झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान असं वाटत आहे. आणि थोड्याशा बायका आलेल्या आहेत, आणखी थोड्याशा येत आहेत, म्हणजे आता आणखीन एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये बारा वाजतील आणि श्रीरामाचा पाळणा <laughs> घालतील. तर त्या अगोदर इकडे साईबाबांची आरती आम्ही करून घेऊ आणि नंतरच मग पाळणा जे आहे ना ते घालणार आहोत. म्हणजे करेक्ट टायमिंग आहे. प्रत्येक वर्षी आम्ही अशाच पद्धतीनं करत असतो. म्हणजे सगळे बायका येतात आणि छान असं इकडे तयारी झालेली आहे, बघू शकता. आणि इकडं पाळण्यामध्ये नवीन कपडा अंतरलेला आहे. श्रीरामाला नवीन कपडेही घातलेत, म्हणजे नवीन पोशाख घातलेले आहेत, दस्ती टोपी हे सगळं. आणि सगळेजण येत आहेत. आई पण आलेली आहे. आणि आज बाबांची तब्येत खूपच बिघडलेली आहे. मी गेलेले होते आईकडे, म्हणजे मॉर्निंगलाच फोन आलेला होता आईचा की बाबांची तब्येत खूपच बिघडलेली आहे. म्हणजे तसं तर दोन तीन दिवस झाले त्यांची तब्येत ठीक नाही आहे. जेव्हा आम्ही उदगीरला गेलो होतो तेव्हा पण दवाखान्यात दाखवलेलं आहे बाबांना, तरी पण काही फरक पडलेला नाही, कारण आराम घेत नाही. दररोज शेताकडे जाणं, कारण ते म्हशी दोन तीन म्हशी आहेत, चारा पाणी हे करण्यामध्ये त्यांना उन्हामध्ये कामं असतात त्यांची, तसं झालेलं आहे. तर ते जास्त झालेलं आहे. तर आज परत मी दवाखान्याला गेलेले आहेत उदगीरला आणि सोनलसोबत गेलेले आहे, कारण यावेळी तर भाऊ पण आहे. तुम्ही विचारतही होता की ताई तुला भाऊ नाही आहे का, टोटली किती बहिणी आहात तुम्ही? तर होत आहे ना, आम्ही सात बहिणी आहोत. आम्ही सख्या बहिणी सात आहोत. आणि पूजा जे आहे ते पण बहिणीचं आहे, चुलत बहीण आहे आणि सख्खी जाऊ आहे ती, म्हणजे दोन नाते जोडलेले आहेत. आणि भाऊ मला एक आहे. भाऊ यावेळेस बेंगळूरमध्ये आहे, त्यामुळे तो आणखीन आलेला नाही आहे. बाबाची तब्येत यावेळेस खूपच बिघडलेली आहे. तर सोनल दवाखान्यात घेऊन गेलेली होती आणि श्रीरामाचा पाळणा आम्ही घातला, सगळेजण गाणे म्हणले आणि जेवण खाणंच म्हणजे महाप्रसाद झालेला होता. सगळ्यांनी प्रसाद घेतला आणि थोड्या वेळात आम्ही घरी आलेलो आहोत. बाबाला घेऊन मी आलेले आहे, कारण तिथं राहिले तर परत ते आणखीन उन्हामध्ये कामं करतील, आणखीन तब्येत बिघडणार आहे, म्हणून मी घेऊन आलेले आहे इकडं. म्हणजे आज श्रीरामाचा पाळणा घातला, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून बोलून. पण बाबांची तब्येत खूप बिघडली, त्यामुळे थोडासा मूड माझा ऑफ आहे.